हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि 2 ऑक्टोबरला पितृपक्ष हा संपणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाचे 15 दिवस हे पितरांना समर्पित असतात. पितृपक्ष हा पितरांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि पितरांच्या आत्म्याला शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि दान करण्याचा विशेष काळ आहे. एवढंच नाही तर पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करण्यासाठी पितृपक्षाचा काळ अतिशय उत्तम असा मानला जातो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, जसं की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात आणि घरामध्ये वादविवाद, कलह हे जास्त प्रमाणामध्ये होत असतात. जर आपल्या पूर्वजांना राग आला तर जीवनामध्ये संकट जी आहे तर ती येऊ लागतात आणि यालाच पितृदोष असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे घरातील एखादी व्यक्ती विनाकारण ताणतणावामध्ये असेल किंवा विनाकारण चिडचिड करत असेल तर हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा घराच्या जवळ एखादं पिंपळाचं झाड हे स्वतःहून उगवलं तर हे सुद्धा पितरांच्या नाराजीचं लक्षण असतं आणि हा सुद्धा पितृदोष जो आहे तर तो मानला जातो. त्याचप्रमाणे घरामध्ये अचानकपणे तुळस सुकणे हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण असू शकतं. तर ही घटना सांगते की कुटुंबामध्ये काहीतरी मोठी समस्या असू शकते आणि त्यामुळे पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते करावे लागतात. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर आपले पित्र जे आहे तर ते घरातील सुख शांती हिरावून घेतात आणि नात्यामध्ये अंतर आणत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच घरांमध्ये मुलं मुली जी आहेत तर ती लग्नाच्या वयाची असतात, त्यांचं लग्नाचं वय निघून गेलेलं असतं आणि मुलं भरपूर शिकलेली सुद्धा असतात, पण त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मनासारखा जोडीदार त्यांना मिळत नाही किंवा कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा किंवा कितीही शांती केली तरी सुद्धा मुलांचा विवाह जो आहे तर तो ठरत नाही. पण विवाह जो आहे तर तो केला सुद्धा तरी सुद्धा तो जास्त काळ टिकत नाही, तर त्यामध्ये सुद्धा अडचणी येतात, अंतर येतं आणि घटस्फोट, डिवोर्स यासारख्या घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडत असतात. आणि म्हणूनच पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि पितृदोष हा दूर करण्यासाठी तुम्ही कितीही मोठ्या पूजा केल्या, कितीही शांती केली आणि कितीही पैसा जरी खर्च केला तरीही पितृदोष हा कधीच दूर होत नाही. पितृदोष हा तेव्हाच दूर होतो जेव्हा पितृपक्षामध्ये आपण पितरांची सेवा करतो, श्राद्ध करतो, पिंडदान करतो किंवा तसेच या पितृपक्षामध्ये प्रभावी उपाय करतो, तेव्हाच पितृदोष हा दूर होतो. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपल्याला होईल तेवढी सेवा आणि उपाय जे आहेत तर ते आपल्या पूर्वजांसाठी करायचे आहेत.
तर या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपले पूर्वज, आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येत असतात आणि म्हणूनच या काळामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कितीही प्रखर जुना पितृदोष असेल तर तो नष्ट होईल, पितृदोषापासून होणारे जे त्रास आहेत तर ते दूर होतील, आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या दूर होतील आणि प्रगतीचे जे मार्ग आहेत तर ते सुद्धा खुले होतील आणि मोकळे होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात, सनातन धर्मात दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही. तर आपल्या धर्मग्रंथामध्ये प्रत्येक देवतेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावण्याचे सांगितले जातात. जसं की माता लक्ष्मीला तुपाचा दिवा आवडतो, हनुमानांना चमेलीचा तेलाचा दिवा आवडतो आणि शनिदेवांना मोहरीच्या तेलाचा दिवा आवडतो. नियमितपणे दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते आणि देवता प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे पितृपक्षात दिवा लावणं हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. पितृपक्षात या दिशेला या ठिकाणी दिवा लावल्यास पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यासोबतच आपल्या सर्व इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. तर आपल्याला या पितृपक्षामध्ये संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावतो, तिळी सांजेला संध्याकाळी आपण हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. जर आपल्याला हा दिवा कणकेचा लावायचा आहे तर थोडंसं गव्हाचं कणिक घ्या आणि हे कणिक मळताना त्यामध्ये मीठ न घालता हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे कोणतं पूजेचं तेल तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकून तुम्हाला त्यामध्ये जोडवात घालायची आहे आणि ही जोडवात लावत असताना तुम्हाला त्याला काळ्या रंगाची बनवायची आहे किंवा तुम्ही अगदी काळ्या रंगाचा धागा सुद्धा घेऊ शकता किंवा पांढऱ्या रंगाची वात घेऊन त्यावरती थोडंसं तुम्ही काळं लावलं तरी सुद्धा चालेल. तर पहा काय करायचं आहे, तुम्हाला काळा गंध असेल किंवा तुमच्याकडे तो काळ्या रंगाचा बुक्का असेल तर तो तुम्ही घेऊ शकता आणि या वातीला काळ्या रंगाचा बनवू शकता आणि ही वात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. तर असा एक तुम्हाला कणकेचा दिवा प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशेला ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते आणि या दिशेला दिवा लावल्यामुळे पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर आपण हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला वात करून जे आहे तर ती लावायची आहे. त्यावेळेला दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं किंवा फुलाचं आसन द्यायचं आहे किंवा तुम्ही अगदी एखादी छोटीशी प्लेट सुद्धा या दिव्याखाली ठेवली तरी सुद्धा चालेल.
यानंतर या दिव्यासोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी सुद्धा ठेवायचं आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला 15 दिवस हा उपाय कंटिन्युअसली करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करा. जर तुम्हाला दररोज हा उपाय करणं शक्य नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही जेवढ्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तेवढ्या दिवस सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तुम्ही अगदी एक वेळेला, 2 वेळेला किंवा जेवढ्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तेवढ्या दिवस तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये नक्की दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर याचा चमत्कार हा तुम्ही स्वतः सुद्धा तुमच्या घरामध्ये पाहू शकता. याचबरोबर तुमच्या घरामध्ये पितृपक्षामध्ये ईशान्य कोपऱ्यात सुद्धा तुपाचा दिवा, घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये रोज गाईच्या तुपाचा दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी माता ही तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुम्हाला आशीर्वाद हा देत असते आणि त्यामुळे घरात कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या उद्भवत नाहीत. असं केल्यामुळे पितर हे सुद्धा आपल्यावरती खुश होतात, प्रसन्न होतात आणि पितरांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये जे ईशान्य कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो लावू शकता. तुम्ही मातीची पणती सुद्धा यासाठी घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही कणकेचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे पितृपक्षाच्या काळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांच्या सोबतच पूर्वजांचा सुद्धा वास असल्याचं मानलं जातं आणि अशा स्थितीमध्ये पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन या झाडाखाली एक दिवा हा तुम्ही नक्की लावा. हा दिवा सुद्धा तुम्ही तुपाचा लावला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा लावला तरीही चालेल. यामुळे सुद्धा पितृदोषापासून आपली सुटका जी आहे तर ती होत असते आणि सर्वजण सोबतच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये स्वयंपाकघरात पाण्याजवळ ज्या ठिकाणी तुम्ही पिण्याचं पाणी भरून ठेवता तर त्या ठिकाणी तुम्ही दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी असतं, मग तो माठ असेल, हंडा असेल किंवा फिल्टर असेल, तर त्या पाण्याजवळ आपले पित्र जे असतात तर ते येत असतात आणि म्हणूनच त्या ठिकाणी आपण जर एक दिवा लावला तर पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळतो आणि सोबतच माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा या दोघीही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जे दिवे आहेत तर ते लावायचे आहेत किंवा या जागी तुम्हाला जर सगळ्या जागी तुम्हाला दिवे लावणं शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही एका ठिकाणी सुद्धा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. याने सुद्धा आपले पित्र हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.